नमस्कार, मी Anuja shinde. तर आज मी बनवलेली आहे चुक्याची आमटी. तर तुम्ही चुका हा बाजारात पाहिलेलाच असेल, पण त्याची माझ्या अशा पद्धतीने एकदा आमटी करून जरूर पहा. तर एकदम जबरदस्त रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. खूप सुंदर बनते, माझ्या मुलीला फार आवडते, त्याच्यामुळे मी ही नेहमीच रेसिपी बनवते. म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर का करू नये म्हणून ही रेसिपी आज मी बनवली. कोणाला जर चुका माहिती नसेल तर मी या व्हिडिओमध्ये तो चुकासुद्धा दाखवलेला आहे. तर चुका आपल्याला या ठिकाणी अर्धा जोडी चुका हा स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने त्याला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. तर धुवून घेतल्यानंतर आपण या ठिकाणी तूरडाळ वापरत आहोत. एक साधारणतः कपभर तूरडाळ मी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व चुक्याचे पाणी आपल्याला व्यवस्थित घालून घ्यायचे आहेत. पाणी इतपतच घाला जितपत तुमचा चुका हा भिजला जाईल. चुका भिजल्यानंतर आपण लगेचच याच्या 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, थोडीशी हळद घालून घ्यायचं आणि आपल्याला याला असं रगडून घ्यायचं आहे. म्हणजे याची व्यवस्थित असं बारीकसर असं दाटसर आपल्या आमटीला दाटसरपणा येतो. आणि पानं आहेत ना, पानं आणि आपली डाळ आहे ती एकजीव होण्यासाठी आपण याला असं घडसून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार जे पाणी आपण ॲड करणार आहे तर ते पाणी अगोदरच आपण गरम करून ठेवलं आहे. तुम्ही नक्की एकदा चुक्याची ही आमटी करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. किंवा चुक्याचं वरणसुद्धा याला बोललं जातं. तर याच्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुतलेल्या हिरव्या मिरच्या मी घालून घेतलेल्या आहेत या ठिकाणी. तर आलटून पालटून मस्त अशा आपल्याला या व्यवस्थित काळसर रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. आणि त्या भाजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लगेचच थोडंसं लसणाच्या एक 2-4 पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. त्या पण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. 5 ते 10 कढीपत्त्याची पानं आपल्याला याच्यामध्ये घालायचे. थोडेसे जिरे घातलेले आहेत मी या ठिकाणी आणि आपलं बारीक किसलेलं खोबरंसुद्धा घातलं आहे. हे व्यवस्थित आपण मस्तपैकी असं भाजून घेतलेलं आहे. जरासं एक 2-3 थेंब तेल ॲड करायचं आणि मस्तपैकी भाजून घ्यायचं. भाजून झालेलं वाटण आपण काढून घेऊयात आणि मस्तपैकी याची खलबत्त्यामध्ये जाडसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर असं मस्त खरपूस भाजून घ्या तुम्हीसुद्धा. भाजून झाल्यानंतर वाटण कढईमध्ये आपल्याला एक 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे.
तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये लगेचच मोहरी ॲड करणार आहेत. जराशी मोहरी घातली, मोहरी तडतडलेली आहे. थोडेसे आपण यामध्ये जिरेसुद्धा घालून घेऊयात. जिरे घातल्यानंतर थोडासा आपण जो मसाला सुरुवातीला वाटून ठेवलेला होता तर तो मसाला आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आणि थोडासा किंचित लसूणसुद्धा या ठिकाणी ॲड करायचा आहे. मसाला घालण्याच्या अगोदर तुम्ही लसूणसुद्धा या ठिकाणी परतवून घ्या आणि कडक फोडणी देण्यासाठी गॅसचा आपल्याला फ्लेम हाय करायचा आणि आपलं सगळं वरण किंवा आमटी घालून घ्यायची आहे. अगदी जबरदस्त अशी आपली चुक्याची आमटी किंवा वरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वात शेवटी जर किंचित मीठ आवश्यक असेल तर मीठ घाला आणि चुक्याचं जर खूपच आंबट झालं हे वरण तर तुम्ही याच्यामध्ये गूळसुद्धा घालू शकता. एकदम छान रेसिपी आहे, करा. चुका आरोग्याला चांगलाच असतो. नवीन व्हिडिओपर्यंत जय श्रीकृष्ण.